शहादा मतदान केंद्रावर दोन गटात खडाजंगी, पोलिसांच्या तत्पर हस्तक्षेपाने परिस्थिती नियंत्रणात. शहादा शहरातील म्युनिसिपल हायस्कूल मतदान केंद्रावर आज दुपारी अचानक तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नगरपालिका निवडणुकीदरम्यान भाजप आणि जनता विकास आघाडीच्या समर्थकांमध्ये किरकोळ वाद तीव्र होत गेल्याने दोन्ही गट आमनेसामने आले. परस्परांवर आरोप प्रत्यारोप, ढकलाढकली होत असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर मतदान केंद्राबाहेर काही काळ मोठी धांदल उडाली. परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता लक्षात घेता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोन्ही गटांना वेगळे केले. पोलिसांच्या योग्य वेळी झालेल्या हस्तक्षेपामुळे तणाव निवळला. तणाव कमी झाल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली. पोलिसांनी केंद्राबाहेर आणि परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करून सावध गस्त वाढवली आहे. शहरातील वातावरण सध्या स्थिर असून कोणतीही अनपेक्षित घटना घडू नये म्हणून पोलिसांकडून सतत दक्षता घेण्यात आली.